Adish traders, Vikram T M टीचे अधिकृत वितरक. प्रथमच आम्ही घेऊन आलोय Vikram T M T F E five fifty plus आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही. आमचे इथं T M T F E five fifty plus, square, round, bright bars, flats, Torkari T M T, six M M T M T आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध. विक्रम टी एम टीच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अदिश ट्रेडर्सला भेट द्या. आमचा पत्ता अदिश ट्रेडर्स, मालवण कसाल रोड, रानबांबोळी. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य एक पंचेचाळीस पंचेचाळीस आणि चौऱ्याण्णव शून्य चार पंच्याहत्तर पंचेचाळीस पंचेचाळीस. अखिल भारतीय मराठा महासंघ सिंधुदुर्ग यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना घेराव घालत मराठा समाजाला विनाकारण अडवणूक करून नाहक त्रास देण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून होत असल्याचं निदर्शनाला आणून दिलंय. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाची दिशाभूल करून समाजाला नाहक त्रास देण्याचा, विनाकारण अडवणूक करण्याचा प्रयत्न प्रशासन करतंय आणि लोकप्रतिनिधी मात्र सुशेगात आहेत. काही अधिकारी जातीयवादी असल्याचा आरोपही सुहास सावंत यांनी लावून त्यांना मराठ्यांच्या कळीला गेलात तर त्यांचा बंदोबस्त करू असा इशाराही यावेळी दिलाय.
अ, मुख्यतः आता जात पडताळणीच्या विषयामध्ये जर बोलायचं झालं तर गेले तीन चार दिवसापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अनेक कानाकोपऱ्यातून विद्यार्थ्यांकडनं आमच्याकडे संपर्क साधला गेला की इथल्या जात पडताळणी कार्यालयामार्फत मराठा विद्यार्थ्यांचे जात पडताळणीचे अर्ज स्वीकारले जात नाही आहे आणि त्याच्यामुळे या संदर्भातला आम्ही माहिती घेतली तर त्यावेळी सबंध महाराष्ट्रामध्ये कुठेही हा प्रश्न नाही आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये जात पडताळणीचे अर्ज स्वीकारले जात आहेत आणि म्हणून मग आम्ही शासनाला पर्यायाने जिल्हाधिकाऱ्यांना घेराव घालणार अशा प्रकारचा इशारा दिला. त्याप्रमाणे आज आम्ही जिल्हाधिकारी यांना घेराव घालण्याच्या उद्देशाने गेलो, परंतु जिल्हाधिकारी यांनी अत्यंत सकारात्मक पद्धतीने आमच्याशी चर्चा केली. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी पण चर्चा केली आणि त्यांनी आश्वासन दिलं की त्याप्रमाणे की मराठा समाजाचे जे विद्यार्थी आहेत त्यांचे जात पडताळणीचे अर्ज स्वीकारले जातील आणि त्याप्रमाणे आम्ही आता इथं जिल्हाधिकारी यांच्या आश्वासनाच्या अनुषंगाने इथं जात पडताळणी कार्यालयामध्ये आलो. सुदैवाने आज कमिटीसुद्धा जात पडताळणीची आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होती आणि त्यांच्याशी आम्ही या संदर्भामध्ये चौकशी चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की एकाही मराठा विद्यार्थ्याचे जे काही जात पडताळणीचे अर्ज आहेत ते घेतल्याशिवाय राहणार नाही आणि योग्य पद्धतीने दहा ते पंधरा दिवसाच्या आत जात पडताळणी मराठा समाजाला दिली जाईल. त्याच्यामुळे आम्ही समी समितीचं समाधान व्यक्त करतो. या संदर्भामध्ये आमची आक्रमकच भूमिका राहणार आहे, कारण अशा प्रकारचे जे प्रयत्न हे काही पहिल्यांदाच झाले अशातला भाग नाही. म्हणजे सावंतवाडीचे तहसीलदार होते, त्यांनी ई डब्ल्यू एस देणार नाही म्हणून सांगितलं. वास्तविक मराठा समाजाला जरी राज्यामध्ये एस सी बी सी असला तरी मराठा समाज हा केंद्राच्या सगळ्या कार्यप्रमाण प्रणालीमध्ये ई डब्ल्यू एसमध्ये येतो. त्या मुळात ह्या अधिकाऱ्यांचा अभ्यास खूप कमी आहे आणि त्याच्यामुळे हे अशा प्रकारचे प्रश्न निर्माण होतात. आणि काही अधिकारी, माझा आरोप आहे, काही अधिकारी हे जातीयवादी आहेत, त्यांना मराठा समाज हा पुढे गेलेला नको आहे. आणि असे सुद्धा काही जे बसलेले आहेत असे लोकांनी जर यापुढे भविष्यात मराठा समाजाच्या कळीला जर गेले तर या अधिकाऱ्यांचा बंदोबस्त केला जाईल, त्यांना रस्त्यावर फिरण्यासाठी सुद्धा मुश्किल केले जाईल, हे मी गांभीर्यपूर्वक सांगतोय. मग त्या सगळ्या अधिकाऱ्यांना इशारा देतोय.
नमस्कार, मी उमेश घुले, उपायुक्त, जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती सिंधुदुर्ग. माझ्याकडं या समितीचा अतिरिक्त कार्यभार आहे. समितीच्या मार्फत जे मुख्य मुद्दा आहे एस सी बी सीच्या संदर्भात सी ई टीमधून ज्यांनी फॉर्म भरतात किंवा शैक्षणिक लाभासाठी जे अर्ज करत आहेत त्याच्या अनुषंगाने एस सी बी सी आरक्षणाचा ज्याला बेनिफिट घ्यायचा आहे असे अर्ज स्वीकारण्याच्या अनुषंगाने मुद्दा उपस्थित झाला होता. आणि त्या अनुषंगाने जे एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांनी सर्टिफिकेट अलीकडच्या शासन निर्णय परिपत्रकानुसार जे प्रमाणपत्र जातीचे काढलेले आहेत त्यांचे जात वैधता प्रमाणपत्र पडताळणीसाठी समितीकडं आम्ही अर्ज स्वीकारत आहोत. याच्यामध्ये कोणाला काही अडचण असेल तर निश्चितपणे समितीच्या आम्ही संबंधित जरूरी यंत्रणा आहे त्यांनाही तशा प्रकारच्या सूचना देत आहोत. आणि याच्यामध्ये जो कुठलाही विद्यार्थी जो आहे तो शैक्षणिक आरक्षणापासून वंचित राहणार नाही ह्याची आम्ही काळजी घेऊ. पण समितीच्या वतीने जे काय या कार्यालयाच्या अर्धन्यायिक समितीच्या अनुषंगाने अर्जदारांनी जी प्रामुख्याने सोबत पुरावे कागदपत्र जी आहेत ती त्या ठिकाणी सादर केल्यानंतर समिती ती तिन्ही प्रका सदस्यांच्या एकमताने निर्णय घेऊन त्यांना वैधता प्रमाणपत्र वेळेत देण्याबाबतची कारवाई करण्यात येईल. यामध्ये सद्यस्थितीत अगदी अकरा जुलैपर्यंतच्या प्रकरणावर म्हणजे समितीमार्फत कारवाई करण्यात आलेली आहे. प्रलंबित कुठेही नाही, परंतु जे काय आता नवीन अर्ज स्वीकारण्याचा विषय आहे तो आम्ही त्या ठिकाणी संबंधित यंत्रणेला आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि अर्ज सगळ्यांचे जे काय एस सी बी सीमधून दाखले काढलेले आहेत नवीन ह्याच्यानुसार त्यांचे सगळ्यांचे अर्ज स्वीकारले जातील, याच्यामध्ये काही अडचण येणार नाही. Thank you.